लांजा राजापुरातील प्रलंबित प्रश्नांमध्ये बदल घडवून आणण्याची पायाभरणी गुणगौरवातून अजित यशवंतराव. निमंत्रण स्थानिक विकासाच्या पायाभरणीचे आणि गुणगौरवाचे असले तरी देखील या कार्यक्रमातून एकच गोष्ट आपल्याला पुढे घेऊन जायची आहे, ती म्हणजे सर्वांनी संघटित होऊन विकास कसा करता येईल यासाठी जो काही अपेक्षित बदल आहे. लांजा राजापुरातील वासियांचे प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहेत, तो बदल घडवून आणण्याची पायाभरणी आज दिवा शहरातून होत असल्याचे प्रतिपादन लांजा राजापुरातील स्थानिक नेतृत्व तथा रत्नागिरी जिल्ह्यातील मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री अजित यशवंतराव यांनी केले. ते दिव्यातील विद्यार्थ्यांना गुणगौरव कार्यक्रमात बोलत होते.
छत्रपती शिवाजी महाराज. अशा तऱ्हेने तेजोमय वातावरणात या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी आपल्यासमोर व्यासपीठावरती उपस्थित मान्यवर यांचा आपण या ठिकाणी आयोजक मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करणार आहोत. वेगवेगळ्या माध्यमातून सर्व मंडळींशी कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी कोकणस्थ नागरिकांचा गुणगौरव सोहळा आणि या ठिकाणी साहेबांच्या वतीने चर्चासत्राचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वांपर्यंत पोहोचवला. पण मान्यवरांचं स्वागत या कार्यक्रमाला यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. आमचे सर्वांचे लाडके राजू दैस, सर्वांनी जोरदार.
यावेळी बोलताना पुढे म्हणाले की या कार्यक्रमातून आपल्याला काहीतरी मिळवायचे म्हणून नाही, तर समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण पुढे जात असताना समाजाने आपल्याला काहीतरी दिलेलं आहे, तेच आपल्याला परत द्यायचे आहे. म्हणून या तळमळीने माझी बांधिलकी माझ्या गावाशी, शहराशी आणि इथल्या प्रश्नांशी आहे. ते पुढे घेऊन जाण्याची काम आपण करणार आहोत. यावेळी त्यांनी तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यावेळी अजित यशवंतराव मित्रमंडळ व प्रारंभ प्रतिष्ठानाने सर्व पदाधिकारी, विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरोखरच एकमेव नेतृत्व ज्यांनी गावाहून खास येऊन या नागरिकांच्या.
मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित आहात, त्यासाठी सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचाच आभार व्यक्त करतो. अनेक चेहरे हे खास गावावरनं आलेले देखील मला या कार्यक्रमाला दिसत आहेत आणि मला अभिमान वाटतो की अनेक लोक ही खास गावावरनं देखील मुंबईमध्ये कामानिमित्त आलेली आहेत, पण तरी देखील आवर्जून या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. त्यासाठी मला देखील विश्वास वाटतो की आपण सर्वच जण या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथे उपस्थित राहिलो असलो तरी देखील या गुणवत्ता आणि या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव कार्यक्रमासाठी जरी का आपण उपस्थित असलो तरी देखील व्यासपीठावरील मान्यवरांनी आपली सगळीच वेगवेगळी भूमिका ही या आपल्या मनोगतातून त्या ठिकाणी व्यक्त केली. मला खरोखर आपल्या सर्वांचाच आभार व्यक्त करायचा आहे की गेली 15 वर्ष राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही सर्वांनी जे मला आशीर्वाद दिले ते आशीर्वादारूपीच आज या ठिकाणी पुन्हा एकदा सामाजिक सेवा करण्याची संधी ही तुमच्या सर्वांच्याच माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळते. प्रत्येक वेळेला आपण आपल्या गावाचा उल्लेख करत असताना तुम्हाला, मला, आपल्या सर्वांना अभिमान वाटतो की आपण जरी का मुंबईसारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी वास्तव्याला असलो तरी देखील आपली सर्वांची नाळ ही गावामध्ये आपल्या मातीशी जोडलेली आहे. आणि आज कामानिमित्त, शैक्षणिक कामानिमित्त जरी का आपण मुंबईमध्ये आलो असलो तरी देखील आपण गावामध्ये आपल्या गावाच्या विकासासाठी, गावाच्या उन्नतीसाठी, तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या उन्नतीसाठी आपण सर्वच जण आपला हातभार हे लावत असतात. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीच्या काही गोष्टी या मुंबईसारख्या शहरामध्ये आपण आयोजित करतो त्यासाठी एकत्रपणे येणं हे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि आजची उपस्थिती पाहिल्यानंतर लक्षात येतं की आपण सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या प्रती असणारं आपल्या गावाकडचं योगदान हे याच्यामधून सिद्ध केलं आहे आणि याच्यासाठी देखील मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.